नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj. सर्वांना जय शिवराय. बांधवांनो, राज्यामध्ये आज पुन्हा ह्युमिडिटीची लेवल वाढल्यामुळे म्हणजेच गरमीची आर्द्रतेचे प्रमाण अधिक वाढल्यामुळे पावसाची शक्यता, मान्सूनपूर्व पावसाची शक्यता चांगली जाणवते. यामध्ये जालना जिल्हा, बीड जिल्हा, लातूर परिसर, हिंगोली, वाशिम, नांदेड, अकोला, बुलढाणा, जळगाव मोजक्या ठिकाणी, पण अहमदनगर परिसरात देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता दाट आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, सिल्लोड, गंगाखेड, गंगापूर तसेच वैजापूर भागामध्ये देखील पाऊस आज मोजक्या ठिकाणी पडणार आहे. यामध्ये 60% भाग सोडू शकतो, 30 ते 40% भाग येण्याची शक्यता दाट आहे. मात्र लागवड केलेल्याच्या नंतर पिकांना हा दिलासा मात्र चांगला मिळणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, माजलगाव, वडवणी तसेच इकडे परभणी जिल्ह्यामध्ये परळी वैजनाथ परिसर, त्याचबरोबर गंगाखेड परिसर, पालम परिसर, सेलू, मानवत परिसरात देखील ही कंडिशन असणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये अंबड, घनसावंगी, मंठा, रांजणी, वाटूर परिसराकडे देखील कंडिशन चांगली आहे. भोकरदन, जाफराबाद परिसरात देखील आज मोजक्या ठिकाणी का होईना पण चांगला पावसाचा शक्यता दाट आहे. त्याचबरोबर सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्येही बऱ्याच ठिकाणी आज मेघगर्जनेसह पाऊस होईल. पाऊस घेण्याची टक्केवारी ही 40 ते 35 जरी असली तरी मात्र बऱ्याच ठिकाणी शितोडे चांगले असणार आहेत. भाग मात्र याच्यामध्येही सोडू शकतो. त्याचबरोबर नांदेड पट्ट्यामध्ये सुद्धा दक्षिण आणि पूर्व भागामध्ये चांगला पाऊस अपेक्षित आहे. पश्चिम आणि उत्तर भागात देखील बऱ्याच ठिकाणी हा पाऊस देखील होणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत, कळमनुरी तसेच पूर्व आणि पश्चिम दोन्ही साईडला पाऊस चांगला राहणार आहे. भाग घेण्याची टक्केवारी 35 ते 45% जास्त आहे. यवतमाळ जिल्ह्यातही काही ठिकाणी नेर, पुसद वगैरे भागात हा पाऊस असणार आहे. वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये तुरळक ठिकाणी पण चांगल्या पावसाची शक्यता देखील जाणवते आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली, खामगाव, मेहकर, लोणार, देऊळगाव मही, देऊळगाव राजा, शेगाव पट्ट्यापर्यंत पाऊस असणार आहे. भाग घेण्याची टक्केवारी ही 25 ते 30 पर्यंत आहे. मात्र बरेचसे गाव याच्यामध्ये कव्हर होतील. जळगाव जिल्ह्यामध्ये सोयगाव, पाचोरा, वरणगाव तसेच चाळीसगावपर्यंत काही ठिकाणी पावसाची मजल आहे. यामध्ये पाऊस हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार सरींची देखील शक्यता आहे. भाग घेण्याची टक्केवारी ही 25 ते 20% आहे. मात्र मोजक्या ठिकाणी का होईना पाऊस बारा देखील होणार आहे. नाशिकमध्ये सटाणा, इगतपुरी काही ठिकाणी, निफाडमध्ये पण बऱ्याच ठिकाणी, येवला, देवळा परिसरात देखील काही ठिकाणी, मालेगाव, मनमाड परिसरात देखील मोजक्या ठिकाणी हा पाऊस चांगल्या पद्धतीने होणार आहे. वातावरण मात्र पूर्ण ढगाळ आणि गरमीचे सुद्धा असणार आहे. त्याचबरोबर इकडे पाहायला गेलं अहिल्यादेवीनगर परिसराकडे तर श्रीरामपूर, नेवासा, राहुरी, पाथर्डी परिसर, शिरूर कासार परिसरात देखील काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. धाराशिवमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची मजल आहे. सोलापूर, सांगली, सातारा काही मोजक्या ठिकाणी पण वातावरण सक्रिय होऊन चांगला पाऊस होणार आहे. पाऊस सोडण्याची टक्केवारी मात्र याच्यामध्ये 40 ते 45 असणार आहे. 45% भागांना हा पाऊस होऊ शकतो. मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार सरींचा देखील असणार आहे. पुणे, बारामती परिसरामध्ये, शिरूर परिसरामध्ये, रायगड परिसरात देखील आज पावसाची कंडिशन आहे. पावसाचा जोर मात्र मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार देखील सरींची शक्यता दाट आहे.
याचबरोबर अकोला, अमरावती, नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. पावसाचा भाग येण्याची दक्षिण ते पूर्व भागात जास्त प्रमाणात असणार आहे, पण टक्केवारी मात्र 25 ते 30% एवढीच असणार आहे. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी, अमरावतीमध्ये दक्षिण भागामध्ये काही ठिकाणी, तसेच पूर्व भागामध्येही काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. मित्रांनो, ही होती थोडक्यात अपडेट. सविस्तर अपडेटसाठी संध्याकाळचा प्राईम मेंबरशिपला पाहायला विसरू नका. प्राईम मेंबरशिप घेण्यासाठी जॉईन बटन क्लिक करून प्राईम मेंबरशिप पॅक निवडून आपलं यूट्यूब सर्व्हिस पेमेंट सर्व्हिस करून तुम्ही तो जॉईन देखील करू शकता. काही अडचण आल्यास 9011093236वरती देखील संपर्क करू शकता. सगळ्यांना पुन्हा एकदा जय श्रीराम, जय शिवराय, धन्यवाद.